नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर Lapndav ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. पण या मालिकेमध्ये सायली संजीव नसणार हे कळताच आता प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. काहीच महिन्यांपूर्वी स्टार प्रवाहाच्या पुरस्कार सोहळ्यात अभिनेत्री सायली संजीव आणि चेतन वडनेरे यांनी हजेरी लावली होती. त्यामुळे या दोघांची नवी मालिका येणार म्हणून प्रेक्षक उत्सुक होते, कारण सायली संजीवची काहे दिया परदेस ही मालिका खूपच गाजली होती. ती छोट्या पडद्यावर परत येणार म्हणून तिचे चाहते उत्सुक होते. पण आज 1 वाजता मालिकेचा प्रोमो आला तेव्हा ही अभिनेत्री सायली संजीव नसून अभिनेत्री कृतिका देव असल्याचे स्पष्ट झाले. मालिकेत सायली संजीव नसणार यामुळे प्रेक्षकांनी काहीशी नाराजी व्यक्त केली. दरम्यान कृतिका देव ही देखील एक उत्तम अभिनेत्री आहे, ती तिच्या अभिनयातून आता दाखवूनच देईल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. मात्र सायली संजीवला अचानक या मालिकेतून डिच्चू का देण्यात आला असा प्रश्न आता प्रेक्षकांना पडला आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार सायली ही तिच्या आगामी चित्रपटांच्या शूटिंगमध्ये व्यस्त आहे. तिला तिच्या बिझी शेड्यूलमुळे या मालिकेमध्ये काम करता येऊ शकलं नसतं, त्यामुळे तिची मालिकेतून रिप्लेसमेंट करण्यात आली आहे असं बोललं जात आहे. आता याबाबत सायली संजीवने अजून तरी काही माहिती दिलेली नाहीये, मात्र लवकरच ती याबाबत सविस्तर माहिती देईल अशी आशा तिच्या चाहत्यांकडून व्यक्त केली जात आहे. तर ही नवी मालिका पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.